उद्घाटनासाठी असं वारंवार सांगत होते आणि आज कार्तिकी पौर्णिमा आहे त्यामुळे केसरी गावामधील स्वयंभू ही जत्रा आहे त्यामुळे दोन्ही गोष्टीचा योग्य योगायोग करून आज कार्यालयाच्या उद्घाटनाला जावं असं ठरवलं आणि आज योगायोग म्हणणं योग्य नाही परंतु आपले सर्वांचे नेते आदरणीय अॅडव्होकेट नार्वेकरजी आणि आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपण सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद दिवस हे कार्यालय आणि कार्यालयाचा उपयोग या निवडणुकीच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने करता येईल या कार्यालयाला मध्ये फॉर्म्स निवडणुकीच्या उमेदवाराचे भरणं आपली असणाऱ्या कार्यालयामध्ये थोडीशी जागा कमी असते त्यामुळे या सगळ्या यंत्रणा या याय जर केल्या किंवा पाहिल्यानंतर लक्षात आलं की अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व महानगरपालिकेच्या उमेदवारांचे फॉर्म भरणं ते तपासणं इतकंच काम असतं म्हणून यामध्ये जी काम करणारी आपली पक्षाची यंत्रणा आहे ती एकत्रपणे या ठिकाणी जर केलं तर नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो फायदा हा येणाऱ्या काळामध्ये पार्टीला होऊ शकतो त्यामुळे सर्व वेगवेगळ्या नगर पंचायत असतील नगर परिषदा असतील त्यांच्या संदर्भामध्ये बैठक जी आहे ती बैठक बंद खोलीमध्ये घ्यायची आहे कार्यक्रमाचं कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे हे मी घोषित करतो आणि बाकी पत्रकारांना आवश्यक त्या गोष्टी होत्या त्या आदरणीय नितेशजी असतील प्रभाकरजी असतील मनीषजी असतील त्यातून दिलेल्याच आहेत त्यामुळे मी काय एक छोटा माणूस आहे मी त्यांनी जे म्हणतात त्याला मग म्हणतो आणि आपल्या सर्वांना येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांची निवडणूक आहे त्यामुळे जसं आम्ही जी म्हणाले की कार्यकर्त्यांची निवडणूक भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने आणि पूर्ण क्षमतेने लढते तशी तुम्हाला सर्वांना म्हणायची आहे पण सर्वजण जे कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत आपला सर्वांना फक्त एवढीच विनंती आहे की आपल्याला ज्या ज्या ठिकाणी निवडणूक जिंकायची आहे त्या ठिकाणी आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीचं कमल हाच आपला उमेदवार आहे अशा पद्धतीने काम करणं आणि मगच आपल्याला यश आहे ते आपल्या प्रगात करणार आहे त्यामुळे त्या दृष्टीकोनातून तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून काम करूया आदरणीय साहेबांच्या नेतृत्वामध्ये हा जिल्हा भाजपमध्ये राहील याची आपल्या सर्वांकडून नक्कीच मला खात्री आहे बाळगू ना बोला सर्वांकडून खात्री बाळगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो बैठका ज्या आहेत सभाकारांची ज्या लावल्या आहेत बैठकांच्या सगळ्यात मध्ये चारही नगरपालिकांचे जे पदाधिकारी आलेले आहेत चारही नगरपालिकांचे पदाधिकारी सगळ्यात आधी आढावा बैठकीसाठी येतील